हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आपला स्पेशल ब्लॉग आहे, ते म्हणजे आता आम्ही सकाळी सकाळी उठलो आणि तयारी वगैरे केली आणि आज आम्हाला जायचं होतं ते म्हणजे Mumbai त सर्वात फेमस असलेला ताज हॉटेल आणि त्याचबरोबर तिथला समुद्रकिनारा, ताज हॉटेलच्या समोरचा जो समुद्र आहे तो आणि त्याचबरोबर gate Ve of india, तर याचं दर्शन आम्ही करणार होतो आणि आम्ही आता आलोसुद्धा तिथेच आहे आणि काही फोटो काढत आहे. तर इथे gate Ve of इंडियाचं काहीतरी काम सुरू होतं, तर त्याच्यामुळे ते पूर्ण असं पॅक वगैरे करून होतं आणि तिथे काहीतरी काम सुरू होतं. तरी पण सगळे येणे जाणेवाले लोक भरपूरशी जी पाहायला येतात हां ताज हॉटेल आणि सोबत gate Ve of india दोन्ही अगदी समोरासमोरच आहे. तर तिथे आम्ही काहीसे फोटोज आणि रील्स काढून घेतले. मस्त हवा सुरू होती आणि तो समुद्रकिनारा आणि त्याचबरोबर तिथे कार्यक्रमसुद्धा होता. तर तिथे कार्यक्रम होता दोन ऑक्टोंबरचा आणि तिथे आज स्पेशल चित्रकला स्पर्धा अशी सुरू होती. म्हणजे आज समोरच्या समोरच्या म्हणजे स येणाऱ्या काय येणाऱ्या युगात तुम्ही भारताला कसा पाहता, तर याच्याबद्दल काहीतरी असं एक तिथे प्रोग्राम सुरू होता आणि तिथे सगळ्यांना स्केचेस, पेन म्हणजे असं चित्रकला स्पर्धाच होती आणि त्यांना सगळ्यांना स्केचेस, पेन वगैरे ते फ्रीमध्ये देण्यात आलेले होते. तर तिथे बघा मस्त तुम्ही म्हणजे समोरचा येणारा भारत कसा पाहता, तर याचे असे तुम्हाला मनात इमॅजिन करून त्याची एक स्केच काढायची होती आणि त्याच्यावर प्राईजसुद्धा होतं. तर हा आहे तो प्रोग्राम आणि त्याचबरोबर इथे लागलेला होता पाऊस. पाऊस लागल्यामुळे आम्ही सुद्धा सगळेजण आतमध्ये आलो. इथे यांचे टेंट टाकलेले होते, तर त्याच्यामुळे तिथे ओपनच होतं ते, पण वरतून टेंट होते, त्याच्यामुळे तिथे ह ऊन उनी ऊन असेल तर ऊन आणि पाऊस असेल तर पाऊस लागत नव्हता. थोडंसं ओलं झालं, मग धावत पळत या टेंटमध्ये आलो आणि इथले टीचर्स आणि स्टुडंट खूप चांगले होते. त्यांनी थोडं थोडं समोर सरकून सरकून आम्हाला उभं राहायला जागा दिली. जे पण उभे होते तिथे फोटोज वगैरे काढायला किंवा बघायला आलेले. तर हे बघा, माझ्या मागे अशी खूपशी स्टुडंट आहे जी काढत आहे. मला वाटते आठवी ते दहावीपर्यंत छोट्या मुलांसाठी खाली बसलेले होते आणि जे थोडेसे मोठे होते त्यांनी अगदी साईडला असे आपले स्केचेस घेऊन स्केचेस वगैरे काढत होते, ड्रॉइंग करत होते, अशा प्रकारे होतं. त्यानंतर आणखी पाऊस गेला. पाऊस गेल्यानंतर आणखी आम्ही बाहेर आलो त्या टेंटमधनं.
चला आता ओबेरॉय हॉटेल, आणखी त्याच्याबरोबर हा आहे ताज हॉटेल, इथे आहे gate Ve of india. तिथं काम सुरू आहे आणि इथे एक कार्यक्रम सुरू आहे, मुलांचे स्केच काढणं आणि पेंटिंग. आणि सोबत आम्ही एवढेच जण आहो आणि बाकीचे आहेत ते मागे आहे. gate Ve of इंडियाचे फोटो वगैरे काढत आहे. आणि इकडे आहे आपला समुद्र नेहमीचा, बघा वाट समुद्र आहे. आजचा आहे तिसरा दिवस आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? आहे हो सगळं ठीक आहे, तिकडे सुद्धा सगळे मस्त आहे. आम्ही मस्त फिरत आहोत. आता आपले स्पेशल ब्लॉग आहेत ते म्हणजे Mumbai दर्शनचे. आता आम्ही आज स्पेशली आलो ते म्हणजे आजचा आहे थर्ड डे आणि स्पेशली आलो आम्ही gate Ve of इंडियाला ताज हॉटेल फिरायला. तर चला आता मी तुम्हाला आता बॅक दाखवते. हा समुद्र खूप सुंदर आहे आणि आम्ही आता gate Ve of इंडियाच्या अगदी मागे जातो.
सांगितल्याप्रमाणे काम सुरू आहे, त्याच्यामुळे इथे पाण्याने ते काम वगैरे किंवा काही तिथे लावलेले असेल ते सा सिमेंटने किंवा काही सिमेंट लावलेले पाण्याने खराब न होऊ नये म्हणून त्यांनी असं प्लास्टिकचं हे लावलेलं आहे. आणि हे बघा पाणी असं खूप हे होत आहे, म्हणजे खूप भरलेलं आहे. ते जे त्यांची जशी बाउंड्री बनवलेली आहे जी, तर खूप वरतीपर्यंत पाणी आलेलं आहे. त्याच्यामुळे इथे नाहीतर बोटिंग वगैरे सुरू नाही आहे, नाहीतर इथे बोटिंग असतात. आणि खूप सतत लगातार चार पाच दिवसापासून असं सतत पाणी सुरू आहे. तर हे बघा इथे काहीतरी काम सुरू आहे जे त्याच्यामुळे ते पूर्ण असं प्लास्टिकनी कव्हर केलेलं आहे, त्याच्या आतमध्ये जाऊ देत नाही. नाहीतर मग आपल्याला असं गोट gate Ve of इंडियाच्या असं आतमधून वगैरे फिरू देतात, पण आता ते बंद आहे. आणि इथे पाण्याचंसुद्धा खूप असं भरमसाठ म्हणजे पाणी येत आहे Mumbai ला, तर त्याच्यामुळे आता पाण्यातून जहाजे चालणं बंद आहे. आम्हालासुद्धा अलिबागला जायचं होतं, पण अलिबागला आम्हालासुद्धा जाता आलं नाही. आम्ही जहाजा थ्रूच जाणार होतो, पण इतकं पाणी येत होतं इथून, त्याच्यामुळे हे पूर्ण जहाजाचा रोड तो बंद केलेला होता त्या दोन चार दिवसासाठी, म्हणून आम्ही गेलो तेव्हाच <laughs> बंद होता तो, नाहीतर मग एरवी तो सुरू राहतो. आणि मग इथे पावसामुळे जिथे तिथे गड्डे वगैरे आहेत ते भरूनच आहेत. आणि काम इथे काम सुरू असल्यामुळे ते साईड साईडनी दोरी वगैरे लावलेली आहे. आणि हे बघा इथे बसायला मस्तपैकी असं परमनंट इथे बेंचेस सारखे आहेत, जे की दगडांनी मस्त असं सिमेंटने दगडांनी बनवलेले आहेत. आणि इथे मागे माझ्या आहे बोटिंग आणि खूप असा वारा सुरू आहे. आणि बोट वगैरे बघा पूर्ण थांबून आहे त्या पूर्ण शिप्स, कारण या शिपनीच आम्ही जाणार होतो अलिबागला, तर त्याच्यामुळे ते पूर्ण थांबून आहे, कारण पावसामुळे हाय अलर्ट आहे आणि जाणं बंद आहे, कुठेही तुम्हाला जाता येत नाही. तर आम्ही आता याच्या गोलगोलच फिरत आहे आणि सगळेजण मग इथे फिरून फिरून थकलेली, दमून गेली, कारण खूप सारे फोटोज वगैरे काढणं झालं. सतत पाऊस येत होता, पाऊस आणि ऊन असा फेरफार सुरू होता, त्याच्यामुळे सगळेजण इथे वाटेवर बसलेले आहे.
पाहून झाला, हे जाऊ अलिबाग
कुठे अलिबाग? अलिबाग जात आहे, हाजी अली जात आहे की पॅगोडा जात आहे?
पगोडा,
पॅगोडा ते बोरिवली.
मग तिकडे झाला या साईडची या साईडची फिरून घेऊ ना, तर आपण या साईडची पाहू, अलिबाग वगैरे चाललं जाऊ मग.
नाही ना, तिकडे जावं लागेल. हे जवळ आहे ना.
अलिबाग
पाऊस गेला आणि मग आलं ऊन.
आली आणखी ऊन, उन्हामध्ये आता किचकिच होत आहे बघा मागे gate Ve of India. Mummy समोर आहे ते बघ, थांब ना, दिसले का नाही मम्मी पहिले पाय.
अरे दिसली का मम्मी?
हे नाही नाही, तुझी मम्मीने पप्पा गेले तिकडे, गेटच्या बाहेर गेले तिकडे.
हे तिकडे गेले, गेटच्या बाहेर गेले.
अरे भाऊ ऐकतच नाही भाऊ काही. हो भाऊ म्हणते.
तर इथे रवी भाऊ वगैरे गेला होता बाहेर, वहिनी वगैरे, आणि त्यातलं त्यातलीची बघत होती मम्मी पप्पा कुठं आहेत, तिला सांगत आहे की तिचे मम्मी पप्पा गेले आहेत म्हणजे गेटच्या बाहेर, कारण की ते गेटच्या आतमधून इकडे यायचं होतं, तिथे चेकिंग वगैरे थोडी होत होती. आणि मग पाहून झालं की आणखी आपल्याला ते रिटर्न तिथूनच जायचं होतं. तर ते त्यांचं तर बघून झालं, त्याच्यामुळे ते गेले तिकडे. आणि तिथे जाऊन मस्तपैकी बघा आता तिकडे तिथे असं छान झाड होतं वडाचं, आणि त्याच्या झाडाखाली मस्त असं बेंचेससारखं असं
ऑफ इंडियामध्ये इथं मस्त झाडाखाली बसून भेळ खात आहे. आणि ते भेळे कशी आहे? पानचट.
पानसट भेळ आहे म्हणताय. भेळे काही चांगलं वाटत आहे, आणली पण कोणाची खायची इच्छा नाही होत आहे. भेळ खायची इच्छा नाही होत आहे ना, पानसट आहे. पैसे दिले अरे बरोबर आहे, पैसे दिले आहे. खाऊन घ्या आता, पैसे दिले आहे, पैसे दिले आहे. हो, मी आणली आहे कोरी ब्रेड. आता चाय पाहतो, चाय बरोबर खातो मी पण. बाकीचं वातावरण मस्त आहे. पाच मिनिटात ऊन ना पाच मिनिटात पाऊस, असं आम्ही नाही पाहिलं आमच्याकडे, पण इकडे पाच मिनिटात ऊन येते आणि पाच मिनिटात पाऊस येते. समुद्राचा फरक आहे की काय माहीत नाही, है ना? समुद्राचा फरक असणार. इकडे गर्दी खूप आहे, भेळ खायला आणखी काय काय मोमोज वगैरे सगळं दिसत आहे ना इथं. लिहून काय देतं मोमोज? काऊन का मोमोज मिरची
भाऊ याना आहे ना, नंबर लागत असा जावा.
हा.
तर अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी बाहेर जाऊन नाश्ता वगैरे केला आणि मग आणखी आतमध्ये आलेलो. तरी बघा इथे काही असे स्केचेस वगैरे काढणं सुरू होते आणि इथे सगळं सगळं फ्रीमध्ये दिलं जात होतं. फक्त आपल्याला इथे येऊन आपलं नाव लिहायचं होतं आणि तिथे तो एक फॉर्म भरायचा आणि त्यानंतर मग इथे फो आपल्याला जे आपल्याला वाटत आहे ते असे फोटोज वगैरे काढायचे. खूपशी लोकं तिरंगाच काढत होते आणि मग ते तिथे सबमिट करायचं, त्याच्यानंतर नंबर वगैरे येत होतं. अशापैकी हे असं सुरू होतं. आणि बघा इथे एकीकडे पाऊस एकीकडे ऊन होतं आणि मी सगळं फिरून फिरून बघत आहे आणि इथे खूप सारे स्काउट गाईडवाले किंवा पोलीसवाले असे भरपूर प्रमाणात तिथे उपलब्ध होते. इथं पर्व नवीन युगाचं असं काहीतरी त्यांचा एक टॉपिक होता आणि इथे फोटोग्राफरसुद्धा आलेले होते मला वाटतं, आणखी न्यूजवाले वगैरे असे काहीसे लोकं आलेली होती. आणि इथे एक मस्त वाटलं आम्हाला ते म्हणजे इथे वेळेवरच ऊन यायची, माहीत नाही ते समुद्राचं समुद्रकिनारा लगत आहे त्याच्यामुळे लवकरच ऊन येते. आणि इथे एक म्हणजे आमच्याकडे जसा पाऊस येतो तसा इथे धो धो पाऊस नव्हता आणि त्यातल्या त्यात इकडे पाऊस तर येतो, पावसाबरोबर वीजसुद्धा खूप कडकडतात. पण मी एवढा Mumbai मध्ये पाऊस एवढा बघितला की तिथे पण असा टप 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 पाऊस येऊन पटकन चालला जातो आणि पटकनच ऊन निघते. पण मात्र ती विजा वगैरे कडकडताना मी बघितल्याच नाही. अगदी समुद्र किनाऱ्यावर सुद्धा होते पण तरी पण नाही बघितलं. म्हणजे एक तिथे काहीतरी ते एक पावसाचं असं काहीतरी नवीन वाटलं. आणि इथे मस्त असं सुरू होतं. आता हे कॉम्पिटिशन जवळजवळ संपत आलेलं होतं, भरपूरशी वेळ झालेलं होतं. हे जवळपास नऊ आठ नऊ वाजता सुरू झालेलं होतं कॉम्पिटिशन, कारण मी जेव्हा आम्ही आलेलो तेव्हाही नुकतं इथे सगळं हे वाटप करत होते आणि आता यांचं सगळं झालं होतं आणि इथे फोटोज वगैरे काढून ते आता त्यांना देणं सबमिट करणं सुरू होतं. तर त्याच्यामुळे आता हे कॉम्पिटिशन जवळपास संपत आलेलं होतं. आणि त्यातल्या त्यात काय झालं, आयूलासुद्धा पाहिजे होते असं एखादी स्केचेस वगैरे, त्याच्यामुळे मग मी आणखी आले आणि बघितलं आणि त्यानंतर मग ते सगळं झालं. एक तर बघून तर झालं होतं सगळं. त्याच्यानंतर आणखी आम्ही निघालो, टॅक्सी केली आणि टॅक्सीने आता आमचा प्रवास सुरू झाला आहे. तो म्हणजे हिरो किंवा आता सगळ्यांची घरं बघणं म्हणजे Mumbai मध्ये आलं तर फिल्म स्टारची जेव्हा घरं आणि किंवा हे बघा, हे आहे कार्यालय आपलं मंत्रालय, सॉरी मंत्रालय आहे. रस्त्याने जे जाता जाता जे आम्हाला पडलं ते ते आमच्या टॅक्सीवाल्या ड्रायव्हर भाऊनी आम्हाला सगळं सांगत गेले की हे हे आहे, ते ते आहे. गाडी चालवता चालवताच ते सांगत होते. आणि त्यानंतर मग आम्ही भरपूर आम्हाला दाखवलं आणि इथले रोड, हे तर रोड पाहून असं वाटत होतं जणू काही आपण कुठे कोणत्या देशात आलेला असं वाटत होतं. आणि इथले रोड खूप साफसुथरे होते, पण मात्र तेवढेच इथले रेल्वे स्टेशन म्हणा किंवा काय तर असं थोडंसं तेवढं काही छान वाटत नव्हते. त्यानंतर बघता बघता बघा आता आम्ही बघता बघता खूप म्हणजे आम्हाला यांनी आणखी आम्हाला भरपूरसे ठिकाण दाखवले जाता जाता काही बीचेस वगैरे दाखवले, जे जे मी तुम्हाला आणखी समोरच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. काहीशी आम्हाला इथे बीचबरोबर यांनी गार्डन वगैरे दाखवलेलं. तर हा स्पेशल गार्डन आहे आणि तो काय आहे ते मी तुम्हाला दाखवणार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye friends.